Makar Sankranti म्हटलं की पतंग हा खूप महत्त्वाचा विषय असतो. तर या पतंगाच्या आकारामध्ये तुम्हाला असं सुंदर हळदी आणि कुंकू असं देण्यात आलेलं आहे. खूप सुंदर आहे. वाव, हे असं तुम्ही खाली पण करू शकता. हळदी कुंकू आणि तांदूळ ठेवण्यासाठी हा सुंदर करंडा आहे आणि या करंड्याची किंमत, इथे हळदी कुंकू असताना इथे आपण फुलं सुद्धा देतो, तेव्हा आपण साईडला फुलं ठेवू शकतो.
तांदूळ. हो,
आणि इथे हळदी कुंकासाठी हे 3 करंडे आहेत. याच्यामध्ये बघू शकतो की किती सुंदर आहे. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं लोकमत सखीमध्ये स्वागत आहे. आणि खरेदीचं माहेरघर म्हणून दादर ओळखलं जातं आणि त्याच दादरमध्ये आज मी आहे. लवकरच मकर संक्रांती येणार आहे आणि त्यामुळे आज मी तुम्हाला ज्यांची कोणाची पहिली मकर संक्रांत असेल आणि ज्यांना कोणाला कुंकवाचे हळदी कुंकवाचे करंडे हवे असतील तर तुम्ही शोधत असाल तर आज मी तुम्हाला करंड्यांचं सगळ्यात भारी दुकान दाखवणार आहे. खूप छोटंसं दुकान आहे पण त्यांच्याकडची क्वालिटी आणि क्वांटिटी खूपच भारी आहे. खूप सुंदर असे करंडे त्यांच्याकडे मिळतात. मुळात मराठमोळ्या काकी आपल्या दादरमध्ये ते करंडे विकतात. आपण त्यांच्याकडे जाऊयात आणि त्यांच्याकडचे सगळे करंडे एक्सप्लोर करूयात. पण जर तुम्हाला या स्टॉलवर व्हिजिट करायचं असेल तर तुम्हाला कसं यायचंय, तर तुम्हाला सगळ्यात आधी यायचंय दादर वेस्टला. दादर वेस्टला आलात की तुम्हाला यायचंय कबूतरखानाला. आता कबूतरखानाचा जो सर्कल आहे ना, तिथून तुम्ही केळकर रोडला जाताना डीपीज जे हॉटेल आहे फेमस दादरचं, तर डीपीजच्या समोर प्रकाश फरसाण हे दुकान आहे आणि त्याच्या अगदी बाहेर बाजूला मोठं पिंपळाचं झाड आहे आणि पिंपळाच्या झाडाखालीच, अगदी पिंपळाच्या झाडाखालीच हे छोटंसं स्टॉल आहे हळदी कुंकवाच्या करंड्याचं. आपण ते सगळं त्यांचं कलेक्शन बघूयात. चला जाऊयात, बघूयात. तर या छोट्याशा स्टॉलवर मी आता आलेली आहे आणि माझ्यासोबत लक्ष्मी काकी आहेत. खूप खूप स्वागत तुमचं लोकमत सखीमध्ये. आणि खूप सुंदर कुंकवाचे करंडे तुमच्याकडे आहेत. कोणाच्या बऱ्याच जणींच्या यावर्षी पहिला मकर संक्रांती असतील आणि पहिली मकर संक्रांती म्हटलं ना की तुम्हाला हळदी कुंकवाचे करंडे वाण म्हणून द्यावे लागतात. तर हे सगळे करंडे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. एकाच दुकानात युनिक युनिक करंडे आहेत, आपण सगळं बघूयात. काकी मला सांगा, स्टार्टिंग प्राइस रेंज काय आहे तुमच्याकडे?
10 रुपये.
10 रुपये. काय 10 रुपयाला तुमच्याकडे?
हे बघा, ही छोटी डबी आहे.
ही छोटी डब्बी 10 रुपये.
हो, 10 रुपये.
ओके.
हे
आणि असं भरपूर क्वांटिटीमध्ये घेतलं तर कमी होतं?
100ला 12 येणार. हो.
ओके.
परत ही हळदी कुंकू आहेत.
हे हळदी कुंकूचं काय आहे, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो.
हे पण 10 रुपयाला आहे. हे पण 100ला 12 येणार आहे. बटवा आहे, पतंग आहे, एकामध्येच दोन्ही आहे मागे पुढे.
हो, इथे हळदी आणि कुंकू असं एक पूर्ण पॅकेट आहे आणि ही पिशवी बनवली गेली आहे आणि एवढं सुंदर तुम्हाला हळदी कुंकाचा पॅकेट मिळणार आहे. आणि हे किती रुपये म्हणाला? 10 रुपये.
10 रुपयाला एक पॅकेट आहे, 100ला 12 आहे. एकामध्ये दोन्ही पतंगाची डिझाईन आहे आणि बटव्याची डिझाईन आहे.
येस. आता आपण इथे हे बघूयात, पतंग सुद्धा आहेत. आणि पतंग मकर संक्रांती म्हटलं की पतंग हा खूप महत्वाचा विषय असतो. तर या पतंगाच्या आकारामध्ये तुम्हाला असं सुंदर हळदी आणि कुंकू असं देण्यात आलेलं आहे. खूप सुंदर आहे. हे सुद्धा 10 रुपये आहे, हो ना?
हो, 100ला 12
100ला 12. आणि जर तुम्ही जास्त प्रमाणात घेत असाल तर काकू अजून थोडंफार कमी पण करते.
कमी होईल. हो,
येस. तर अजून काय युनिक डिझाईन, ह्या वर्षीची नवीन डिझाईन काय आहे तुमच्याकडे?
हे बघा, हे आम्ही स्वतः बनवलेले आहे.
हे तुम्ही स्वतः बनवलेत?
हो,
वाव, किती सुंदर आहे. काय प्राइस आहे याची?
हे 60 रुपयाला एक आहे. क्वांटिटी घेतली की आम्ही 40 रुपयाने देतो.
60 रुपयाला. वा,
तीन ह्याचा हँडल पण खाली होतो त्या साईडला.
असं वाव, हे असं तुम्ही खाली पण करू शकता. हळदी कुंकू आणि तांदूळ ठेवण्यासाठी हा सुंदर करंडा आहे आणि या करंड्याची किंमत 60 रुपये आहे, पण क्वांटिटीमध्ये घेतला तर तो तुम्हाला 40 रुपयात मिळणार आहे.
तांदूळ.
खूप सुंदर आहे आणि त्यांनी किती सुंदर बनवलं आपण बघू शकतो. असं मोत्याचा त्याला हँडल देण्यात आला आणि खालून सुद्धा छान असे मोती त्यांनी लावलेत आणि दोन्ही तिन्ही साईडला फुलं आहेत आणि एवढा सुंदर वाटतोय ना तो, देण्यासाठी पण खूप सुंदर आकर्षक आहे आणि तुम्ही स्वतः सुद्धा वापरू शकता हा नेहमीसाठी. किती सुंदर पण बघू शकता. आणि याचबरोबर मला हा मोराचा सुद्धा आवडलेला आहे. इथे हळदी कुंकू असताना इथे आपण फुलं सुद्धा देतो, तेव्हा आपण साईडला फुलं ठेवू शकतो.
हो,
आणि इथे हळदी कुंकासाठी हे 3 करंडे आहेत याच्यामध्ये बघू शकतो की किती सुंदर आहे. मस्त असा मोराच्या आकारात तो करंडा आहे. आणि याची किंमत किती आहे?
हे 120ला एक आहे, 100ला एक देतो. क्वांटिटी घेतली की 80 रुपयाला मिळेल तुम्हाला.
क्या बात है. जर तुम्ही क्वांटिटीमध्ये जर जास्त घेत असाल तर तुम्हाला 80 मध्ये मिळतो, होलसेल रेटमध्ये तुम्हाला 80 रुपयात मिळतो. आणि हा करंडा तुम्ही असा फोल्ड पण करून ठेवू शकता, आपण बघू शकतो हा फोल्ड करून तुम्ही ठेवू शकता, खूप सुंदर आहे. आणि हा तो जेव्हा रेडी होतो तेव्हा असा दिसतो आणि हा फोल्ड केलेला आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा करंडा फोल्डिंग सुद्धा करू शकता. वाव, आता ही परडी बघूया आपण, किती सुंदर आहे आपण बघू शकतो. ही परडी आहे, याच्यामध्ये सुद्धा आपण फुलं ठेवून हळदी कुंकू ठेवू शकतो, है ना.
हे 80 रुपयाला एक आहे.
80 रुपयाला एक.
हो, क्वांटिटी घेतली की 60 रुपयाला येईल.
किती सुंदर आहे. मोराचा त्याच्यावर डिझाईन आहे मोराची.
आणि वॉशेबल आहे, मीना केलेले.
हो, किती सुंदर आहे. वाव, हा पण मोराचा खूप सुंदर आहे.
झाकण उघडतो.
हे दोन त्याला हळदी कुंकाचे असे डब्या देण्यात आलेले आहेत. काय प्राइस आहे याची?
60 रुपये,
60 रुपये. वा, खूप सुंदर आहे आणि मला प्रचंड आवडलेले त्यांच्याकडचे करंडे सगळेच. वाव, हा पण 50 का?
50.
ओके. वा, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. 50 रुपये.
हे बघा, हा मोरगे.
वाव, हा 50 रुपये ना.
हा 50 रुपयाला मिळणार आहे.
हा बघा,
आता जर तुम्हाला हळदी कुंकूचा छोटा करंडा कोणाला देण्यासाठी असा हवा असेल, कुंकू ठेवण्यासाठी फक्त, तर हा खूप सुंदर आहे, आपण बघू शकतो.
हा 40 रुपयाला एक आहे, जास्ती घेतले की 30 रुपयाने येणार.
30 रुपयाला. वा, किती स्वस्त मस्त दरात इथे करंडे आहेत आपण बघतोय.
360 रुपये डझन.
आणि दादर म्हटलं की ही शॉपिंगची जननी म्हटली जाते, कारण की ते तुम्हाला सगळ्या गोष्टी स्वस्त मस्त दरात मिळत असतात. आता हेच दुकान किती स्वस्त मस्त रेंजमध्ये आपण बघतोय. ज्यांची कोणाची पहिली मकर संक्रांत आहे त्यांनी नक्की इथे यायला हवं. आता मी तुम्हाला अजून काही डिझाईन्स दाखवणार आहे. आता आपण हा डिझाईनचा करंडा बघूया. काकू, ह्या डिझाईनची आपण 30 रुपये,
30 रुपये. हे बघा, 1 2 3 4 5 6 7 8, 8 डिझाईन आहेत. 30 रुपयाला एक आहे. क्वांटिटी घेतलं की 20 रुपयाने येणार.
20 रुपयाला मिळतात. आता हे सगळे डिझाईन वेगवेगळ्या डिझाईन मध्ये आहेत आणि हे सगळे कलरफुल मध्ये आहेत. आपण बघू शकतो की कलरफुल आहे हा आणि कलरफुल एवढा सुंदर वाटतो हा, देण्यासाठी एवढा सुंदर आहे, आकर्षक आहे. त्याचबरोबर हे सगळे 20-20 रुपयाला आहेत ना.
हो, 30ला एक आहे, जास्त घेतलं तर 20 येणार.
आपण आता बघूया, पिंपळाचं पान आहे आणि पिंपळाच्या पानात तुम्हाला करंडा देण्यात आलेला आहे. 2 डब्या आहेत हळदी कुंकाच्या आणि एवढा सुंदर तुम्हाला 20 रुपयात मिळणार आहे जर तुम्ही क्वांटिटीमध्ये घेतला तर.
कलश.
आता कलश डिझाईन मध्ये बघूया आपण. कलश डिझाईन मध्ये सुद्धा करंडा अवेलेबल आहे. याची किंमत सुद्धा 20 रुपये आहे. हळदी कुंकू तुम्ही ह्यामध्ये ठेवू शकता 2. आता याचबरोबर ह्या सगळ्या डिझाईन तुम्हाला, ही पण आहे का?
हो, ही 40 रुपयाला आहे. 3 वाले हळद कुंकू तांदूळ.
4, ही पण किती सुंदर आहे आपण बघू शकतो.
ओपन करून दाखवू?
हो, आपण हळदी कुंकू आणि तांदूळ ठेवण्यासाठी हा करंडा किती सुंदर आहे आपण बघू शकतो. वाव, खूप सुंदर आहे. देण्यासाठी पण खूप छान वाटतात असे करंडे आणि वाटायला खूप सुंदर वाटतात.
हो, वाटायला म्हणून.
आणि याच्यामध्ये तुम्हाला हळदी कुंकू तांदूळ तिन्ही गोष्टी एकाच करंड्यात ठेवता येतात. वाव, खूप सुंदर आहे हा. तर तुम्हाला तुमची मकर संक्रांती खास करायची असेल तर तुम्ही सुद्धा नक्की दादरला या, कारण दादरला असे खूप ऑप्शन आहेत. आणि या आपल्या मराठमोळ्या काकू आहेत ज्या एवढे सुंदर करंडे इथे विकतात. सो त्यांच्याकडे बरेच डिझाईन आहेत, अजून पण भरपूर आहेत. ही खूप छान अशी कोयरी आहे आणि याच्यामध्ये हळदी कुंकाचे 2 डब्बे देण्यात आलेले आहेत. हे सगळ्या डिझाईन तुम्हाला 30-30 रुपयाला मिळतात
हो, क्वांटिटी घेतली की 20 रुपयाने येणार.
आणि क्वांटिटी घेतला तर तुम्हाला 20 मध्ये मिळणार. एवढं सुंदर आहे ना. ते ताट पण आहे का बघू. वाव, हे कितीला आहे?
हे 250ला एक आहे, 200 पर्यंत येणार. हळद कुंकू तांदूळ.
हे सुद्धा तुम्ही देऊ शकता तुमच्या पहिल्या मकर संक्रांतीला अजून खास बनवण्यासाठी. खूप सुंदर आहे, प्रत्येकाला ह्याचा खूप यूज होतो आणि देण्याचा तुम्हाला जे तुम्ही गिफ्ट देता ते तुमचं आयुष्यभर जर समोरच्याने लक्षात ठेवावं असं जर तुम्हाला छान असं आकर्षक गिफ्ट द्यायचं असेल तर तुम्ही आकर्षक असं वाण द्यायचं असेल तर तुम्ही ते देऊ शकता. आपण बघू शकतो की किती सुंदर थाळी आहे आणि त्याच्यातच असा छान असं 3 डब्या देण्यात आल्यात.
हळदी कुंकू आणि तांदूळ ठेवू शकतात. इथे तुम्ही अत्तराची बॉटल ठेवू शकतात, इथे तुम्ही फुलं ठेवू शकतात, तिळगुळ ठेवू शकतात, लाडू ठेवू शकतात, सगळं एका ताटात तुम्ही ठेवू शकतात आणि हेच ताट तुम्ही वाण म्हणून सुद्धा देऊ शकतात. खूप सुंदर असं हे ताट आहे. तर आता आपण मोठ्या थाली पर्यंत सगळ्या गोष्टी बघितलेल्या आहेत. तर तुम्हाला यामध्येच ना अशा छोट्या प्लेट सुद्धा मिळणार आहे. याची काय किंमत आहे?
80 रुपये.
80 रुपये. आणि याचबरोबर हे छोटे छोटे करंडे सुद्धा आहेत. आपण बघू शकतो की हे छोटे करंडे किती आकर्षक आहेत. याची काय प्राइस आहे?
20 रुपयाला एक आहे.
20 रुपयाला. आणि जर तर 15 रुपये.
जास्ती घेतले तर 15 रुपयांनी येणार.
आणि एक सुंदर असा, हो, आणि आता एक सुंदर असा करंडा आहे तो म्हणजे गणपती बाप्पाचा.
त्याच्यामध्ये 10-12 डिझाईन आहे.
किती सुंदर आहे आपण बघू शकतो. आपण एक ओपन करून बघूयात हा यातला. एवढा छान आहे ना हा गणपती बाप्पामध्ये. जर गणपती बाप्पाच्या डिझाईन मध्ये तुम्हाला असा छान करंडा हवा असेल तर तो सुद्धा इथे अवेलेबल आहे. आणि तो सुद्धा 20 रुपयाला आहे का?
20 रुपयाला एक आहे.
आता 20 रुपयाला एक आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर आहे. याचबरोबर असे सुद्धा डिझाईनचे सिंपल जर तुम्हाला हवे असेल तर ते सुद्धा आहेत.
कलश
हा, आता आपण एक वेगळ्या डिझाईन कडे जाऊयात. ती म्हणजे अशी भरीव डिझाईन. याला आपण बघितलं तर हा कलश मध्ये आहे आणि याची काय प्राइस आहे?
20 रुपये.
20 रुपये.
हो, हे सगळे 20-20 वाले आहेत.
हे सगळे करंडे ना मी ऑनलाईन जेव्हा सर्च केले तेव्हा मला 40-50 रुपयांना दिसत होता एक करंडा आणि इथे 20 रुपयाला, म्हणजे अर्ध्या प्राइस मध्ये तुम्हाला इथे मिळतात. जर तुम्ही क्वांटिटी जास्त घेतली तर तो अजून स्वस्त मिळणार आहे. सगळे 15 रुपयाला.
15 रुपयाने येणार. 180 रुपये डझन.
वा, किती सुंदर आहे, आपण बघू शकतो. हे पान आहे केळीचं आणि त्या पानात असा करंडा आहे. कोयरी आहे ही आणि याच्यामध्ये सुद्धा छान सुंदर असे दोन डब्या देण्यात आलेल्या आहे. हळदी कुंकाच्या डब्या आहेत या आणि खूप सुंदर आहेत. याची पण प्राइस सेम आहे.
सेम आहे हो.
वाव, सगळं तुम्हाला स्वस्त मस्त रेंजमध्ये काकूंकडे मिळते. या सगळ्या डिझाईन आपण बघू शकतो किती सुंदर आहेत. तर ह्या मराठमोळ्या काकींकडे हे सगळे सुंदर करंडे तुम्हाला मिळतात. तुम्हाला तुमची जर मकर संक्रांत स्पेशल करायची असेल, तुम्हाला जर तुमची मकर संक्रांत स्पेशल करायची असेल, जर तुम्हाला सुद्धा एकाच दुकानात वेगवेगळ्या प्रकारचे सुंदर सुंदर आकर्षक करंडे हवे असतील तर तुम्ही सुद्धा या स्टॉलला नक्की भेट द्या, व्हिजिट करा आणि यांच्याकडनं नक्की खरेदी सुद्धा करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या Lokmat Sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.